Saam टीव्हीच्या या बातमीपत्रात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. या बुलेटिनमध्ये राज्यभरातल्या पावसासंदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेणारच आहोत, पण सुरुवात करूयात कुंडमळा दुर्घटनेच्या बातम्यांपासून. कुंडमळा दुर्घटनेत आता ड्रोनद्वारे सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. कुंडमळा दुर्घटनेत 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. 2 ते 3 जण अद्यापही बेपत्ता आहेत. NDRF कडून सकाळपासूनच रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू झालाय. त्याचसोबत मृतांचा आकडा वाढण्याची देखील भीती वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी दिलीप कांबळे आपल्यासोबत जोडले गेले. दिलीप, काय अधिकची माहिती, हे बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
काल कुंडमळ्यावर इंद्रायणी नदीवरील कुंडमळाचा जो पूल आहे, लोखंडी पूल, तो तुटला. त्याच्यात बरेचसे लोक वाहून गेल्याचं असं सांगण्यात येत आहे. मात्र तशी मिसिंग जे आहे अजूनही कंप्लीट झाली नाही. मात्र एक सतर्कता म्हणून आता स्टिंग ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात NDRFचे असेल किंवा शिवदुर्गेचे असेल, सर्व इथे जे रेस्क्यू टीम आलेली आहेत आणि त्यांनी आता इथे बॉडी शोधण्यासाठी प्रयत्न चालू आहे. मात्र हे होत असताना प्रशासनाच्या वतीने ड्रोनच्या साह्यानेही कुठे अडकले का, बॉडी मिळते का, नदीमध्ये कुठेतरी अडकली आहे का, याचाही शोध आता सुरू झालेला आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय ड्रोनच्या सहाय्यानं हे शोधकार्य सुरू आहे. यामध्ये मृतांचा आकडा सध्या तरी 4 आहे, मात्र यात वाढ होण्याची भीती देखील वर्तवण्यात आली आहे. कुंडमळा दुर्घटनेत अनेक जण वाहून गेलेत. पुलाचे अक्षरशः 2 तुकडे झाले. हा पूल जीर्ण झाला होता म्हणून ओव्हरवेटमुळे पडला अशी माहिती देखील मिळते. इंद्रायणी नदीवरील दुर्घटनाग्रस्त पुलासंदर्भात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. निधी मंजूर झाला तरी पुलाचं काम रखडलं असल्याची संतापजनक माहिती समोर आली आहे. या जीर्ण झालेल्या पुलाच्या कामासाठी तब्बल 8 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता, मात्र तरी देखील पुलाचं काम पूर्ण झालं नाही. याला जबाबदार कोण असा सवाल पीडित कुटुंबियांनी केलाय. वेळीच जर पुलाचं काम पूर्ण झालं असतं तर कदाचित 4 निष्पाप जीव वाचले असते. त्यामुळे ही नेमकी चूक कोणाची आहे या प्रश्नाचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. त्यासोबत पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत. त्यांना त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे अहंकार आलाय. आता ते कुंडमाळा दुर्घटनेची जबाबदारी घेणार का असा प्रश्न शिवसेना उबाठा नेते संजय राऊतांनी अजित पवारांना विचारलाय.
माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजित पवार आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? अजितदादा पवार कालपासून काय बोलल्याचं मी पाहिलं नाही. एरवी मोठ्या मोठ्यानं तावा तावानं बोलत असतात, हा बोलत असतात. जबाबदारी नाही का पालकमंत्र्यांची? कुठे फिरताय तुम्ही पुणे शहराच्या बाहेर? कागदावरती म्हणे हे पैसे मंजूर झाले आहेत. किती? त्या पुलाच्या निर्मितीसाठी सरकारनं पैसे मंजूर केले आहेत कागदावर. मग पूल का नाही झाला? पैसे गेले कुठे? अजितदादा पवार जेवढे जबाबदार आहेत तेवढे त्यावेळचे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. याची चौकशी होणं गरजेचं आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं करावी, ईडीनं करावी.
तसंच इंद्रायणी पूल दुर्घटनेवरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी फडणवीस सरकारला धारेवर धरलंय. पूल धोकादायक होता, प्रवेशबंदी का केली नाही, जुना पूल पाडून नव्याने पूल का नाही झाला, प्रत्येक घटनेनंतर सरकारची ठराविक प्रतिक्रिया असं ट्विट करत राज ठाकरेंनी सरकारवर हल्लाबोल केलाय. नेमकं काय ट्विट केलंय तर पूल धोकादायक होता तर प्रवेशबंदी का केली नाही असा सवाल राज ठाकरेंनी विचारलाय. त्यासोबत पूल धोकादायक होता तर नव्याने पूल का नाही झाला असा देखील एक सवाल आहे. प्रत्येक घटनेनंतर सरकारची एकच ठराविक प्रतिक्रिया येते. सरकारचे इतके विभाग आहेत ते नक्की काय करतात असा सवाल देखील राज ठाकरेंनी ट्विटच्या माध्यमातून विचारलाय. त्यासोबत तुमच्या सत्तेच्या अनुभवाचा राज्याला काय उपयोग? पर्यटकांचं आकर्षण असणाऱ्या लोणावळ्यातील भुशी धरण अखेर ओव्हरफ्लो झालंय. गेल्या 3 दिवस तुफान पाऊस कोसळतोय आणि गेल्या 24 तासात ही 143 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यंदा आतापर्यंत 791 मिलीमीटर पाऊस कोसळलाय. गेल्या वर्षी आजच्या दिवसापर्यंत केवळ 303 मिलीमीटर पाऊस झाला होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत 488 मिलीमीटर अधिकचा पाऊस बरसल्याचं आकडेवारी. यंदा भुशी धरण लवकरच ओसंडून वाहू लागलाय. ही दृश्य भुशी धरणाची आहेत.
पुढची बातमी पुणेकरांसाठी आहे आणि ही पुणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चारही धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. खडकवासला धरण साखळी क्षेत्रातल्या चारही धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाल्याची बातमी आहे. खडकवासला धरण साखळी क्षेत्रातला पाणीसाठा हा 5.45 TMC इतका आहे. गेल्या 2 दिवसांपासून खडकवासला धरण साखळी क्षेत्रात झालेल्या पावसामुळे पाणीसाठ्यात देखील मोठी वाढ झाली आहे. पुणेकरांच्या पाण्याची चिंता आता मिटली आहे. खडकवासला, टेमघर, वरसगाव आणि पानशेत या चारही धरणात गेल्या 2 दिवसात समाधानकारक पाऊस झालाय. त्यामुळे पुणेकरांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. पुढची अपडेट मुंबईतून आहे. मुंबईत रात्रीपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. या जोरदार पावसामुळे मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गावर बोरिवलीकडून वांद्रेच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर vileparle, Andheri, Jogeshwari, Goregaon, Malad या सर्व परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. ही दृश्य पश्चिम द्रुतगती महामार्गावरचे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. तर बातमी ठाण्यातून आहे. ठाण्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मात्र पावसामुळे ठाण्यात जागोजागी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. कामावर जाणारे मुंबईकर वाहतूक कोंडीत अडकलेत. चाकरमान्यांना या वाहतूक कोंडीचा पुन्हा मनस्ताप झाल्याची चित्र आहेत. आता बातमी रत्नागिरीतून आहे. रत्नागिरी राजापूरला देखील पावसानं चांगलं झोडपून काढलंय. अर्जुना आणि कोदवली नद्यांना पूर आलाय. कोदवली नदी सध्या इशारा पातळीवर वाहतीये. राजापूर शहरातल्या जवाहर चौकापर्यंत पुराचं पाणी आलंय. राजापूरमधील व्यापाऱ्यांनी वस्तू सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली आहे. राजापूरमधील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय.
तर मुंबई गोवा महामार्गाला मुसळधार पावसाचा फटका बसलाय. लांजा तालुक्यातील वाकेड घाटात संरक्षक भिंतीसह दरड कोसळली. 9:15 वाजण्याच्या सुमारासची ही घटना आहे. महामार्गावर सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. महामार्गावर ही कोसळलेली दरड बाजूला करण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. महामार्गावरची यंत्रणा वाकेड घाटात दाखल झाली आहे. वाहतुकीवर याचा जास्त परिणाम झालेला नाहीये, मात्र महामार्गावरील निकृष्ट कामाची पावसानं पोलखोल केली आहे. आता बातमी रत्नागिरी जिल्ह्यातून आहे. मंडणगड मुंबई राज्य मार्गावरील शेनाळे घाटात दरड कोसळली आहे. त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झालाय. दरड कोसळल्यामुळे दगड मातीचा ढिगारा रस्त्यावर येऊन पडलाय, ज्यामुळे वाहतूक एक तासासाठी पूर्णतः ठप्प झाली होती. घटनेच्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असल्यामुळे डोंगराच्या उतारांवर अतिरिक्त दबाव निर्माण झाला, ज्यामुळे या भागात दरडी कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. नागरिकांनी ठेकेदारावर चुकीच्या पद्धतीनं काम करून डोंगर अस्थिर केल्याचा आरोप केलाय, ज्यामुळे घाटातील रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनलाय. प्रशासनानं त्वरित उपाययोजना करून रस्त्यावरचा मलबा हटवलाय. शेनाळे घाटातली ही वाहतूक तासभर ठप्प होती. तर तिकडे रत्नागिरी राजापूरमध्ये सध्या जोरदार पाऊस बरसतोय. भूगावात कॉन्जवेवरून पाणी वाहू लागलंय. भूगावाच्या मधलीवाडीतील कुंभारवाडी, बौद्धवाडी आणि ब्राह्मणवाडीचा एकमेकांसोबत संपर्क तुटलाय. पाऊस इतका जोरदार झाला की राजापुरात अनेक गावांचा संपर्क तुटलाय. तर रत्नागिरी राजापूरला देखील पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. अर्जुना आणि कोदवली नद्यांना पूर आलाय. कोदवली नदी सध्या इशारा पातळीवर वाहतीये. राजापूर शहरातल्या जवाहर चौकापर्यंत पुराचं पाणी आलंय. राजापूरमधील व्यापाऱ्यांनी वस्तू सुरक्षित ठिकाणी हलवल्या, तर राजापूरमधील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आपण पाहू शकतोय पावसाचं पाणी दुकानांमध्ये शिरायला सुरुवात झाली आहे. या पावसाच्या पाण्यातूनच वाहनं आणि नागरिक वाट काढत पुढे जात आहेत.
रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गाला मुसळधार पावसाचा फटका बसलाय. लांजा तालुक्यातील वाकेड घाटात संरक्षक भिंतीसह दरड कोसळली आहे. 9:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. महामार्गावर सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. महामार्गावर कोसळलेली दरड बाजूला करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. महामार्गावरची यंत्रणा वाकेड घाटात दाखल झाली आहे. वाहतुकीवर याचा फारसा काही परिणाम झाला नाहीये, मात्र महामार्गावरील निकृष्ट कामाची पावसानं पोलखोल केली आहे. रात्रभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. संततधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांनी पाणी पातळी ओलांडली आहे. शास्त्री नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे संगमेश्वर इथल्या रामपेठ बाजारपेठेत पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात तसंच नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलंय. रामपेठ बाजारपेठेतील मुख्य रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक आणि जनजीवन ठप्प झालंय. ही दृश्य रामपेठ बाजारपेठेतली आहेत.
हे आता पाणी वाढत आहे, तरी जवळच्या दुकानांना आणि घरांना माहिती दिलेली आहे की आपले सामान चांगल्या घरी जाऊन शिफ्ट केलेलं करावे सांगितलेलं आहे.
ही पाण्याची पातळी वाढत निघाल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्यास इशारा दिलेला आहे. त्याच्या नागरिकांनी आपापल्या घरी व्यवस्थित राहावे हे नम्र विनंती.
रत्नागिरीत रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे संगमेश्वर तालुक्यातील धामणी संगमेश्वर इथं पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरच्या एका हॉटेलला पाण्याचा वेढा पडलाय. पाणी भरल्यामुळे लॉजसह हॉटेलचं खूप नुकसान झालंय. शास्त्री नदी आणि असावी नदी पात्राबाहेर गेली. मुंबई गोवा महामार्गावर संगमेश्वर कुरधुंडा इथं संरक्षक भिंतीला तडे गेलेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बेजबाबदार ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा नमुना यामुळे समोर आलाय. ही भिंत कोसळण्याच्या भीतीनं प्रवासी आणि ग्रामस्थ भयभीत आहेत. ग्रामपंचायतीनं प्रशासनाशी पत्रव्यवहार केलाय, मात्र अजून तरी प्रशासनाकडून काहीही हालचाली नाहीयेत. ही भिंत एका बाजूनं बाहेरच्या दिशेला सरकते, त्यामुळे उपाययोजनांची मागणी आता ग्रामस्थ करतायत. त्यामुळे आणखी अपघात होण्याची प्रशासन वाट पाहतंय का असा देखील सवाल उपस्थित होतोय.
राज्यात मान्सूनचा पाऊस सक्रिय झालाय. आज कोकणासह मुंबई, ठाण्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. तर पुणे, कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पूर्व विदर्भातही पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विजांसह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अरबी समुद्रापासून ओडिशा किनाऱ्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय. ही प्रणाली पूरक ठरत असल्यामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. राज्यात कुठे कोणता अलर्ट देण्यात आलाय पाहूयात. मुंबई, ठाणे, पालघरला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यासह रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला देखील पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागानं जारी केलाय. त्यानंतर पुणे, कोल्हापूर, साताऱ्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पूर्व विदर्भातही पाऊस वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर कमी असेल. तर मुंबई नाशिक महामार्गावर पावसाचं पाणी आलंय. भिवंडी तालुक्यातल्या येवई नाक्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. ही दृश्य आपण पाहू शकता. ही मुंबई नाशिक मार्गावरची दृश्य आहे. भिवंडी परिसरात ही वाहतूक कोंडी झाली आहे. या पावसाच्या पाण्यातूनच वाहनांना वाट काढत पुढे जावं लागतंय. केदारनाथ घाटीत मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे केदारनाथला जाणारा पायी मार्गावर मोठा ढिगारा आल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे काही काळासाठी हा मार्ग थांबवण्यात आलाय. लाखो भाविक सध्या केदारनाथच्या दर्शनासाठी आलेत आणि केदारनाथच्या दर्शनासाठी आलेले भाविक अडकलेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांचं जंगी स्वागत शाळांमध्ये झालंय. दौंडमध्ये खुद्द अजित पवारांनी जिल्हा परिषद शाळेत हजेरी लावली आहे. मुलांचं स्वागत केलं आणि त्यांच्या शाळेतल्या आठवणीही जागा केल्या. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनीही साताऱ्यातल्या कोडोलीमध्ये जिल्हा परिषद शाळेत हजेरी लावली आहे. मुलांना फुलं दिली, कॅडबरी दिली आणि त्यांच्यासोबत संवादही साधलाय. आपण ही दोन दृश्य पाहताय. एका दृश्यामध्ये अजित पवार हे विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी शाळेत दाखल झाले, तर दुसऱ्या दृश्यांमध्ये साताऱ्यात एकनाथ शिंदे विद्यार्थ्यांना कॅडबरी देतायत, फुलं देतायत.
एक महत्त्वाची बातमी आहे, खासगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही आता पवित्र पोर्टलद्वारे भरती करण्यात येणार आहे. यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक आणि ग्रंथपाल या पदांचा समावेश आहे. शालेय शिक्षण विभागाने तसा प्रस्ताव शासनाला सादर केलाय. राज्यातील खासगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे 25,000 शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. पुढची बातमी पाहूयात राजकीय वर्तुळातून आहे. मनसेनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. थोड्याच वेळात शिवतीर्थावर मनसेच्या केंद्रीय समितीसोबत राज ठाकरे यांची बैठक होतीये. या बैठकीत मुंबईतील शाखाध्यक्ष आणि उपशाखाध्यक्ष नेमण्यासंदर्भात हा निर्णय होण्याची शक्यता आहे. आगामी पालिका निवडणुकांसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे आणि त्यात आता मनसेचं मिशन महापालिका अंतर्गत शिवतीर्थावर महत्त्वाची बैठक होणार आहे. आता बातमी उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदे सेनेवर केलेल्या टीकेची आहे. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा जीव मुंबईत अडकलाय असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी भाजपवर केलाय. आगामी निवडणुकीत भाजपला मुंबई आणि मराठी माणसाची ताकद दाखवावीच लागेल असंही त्यांनी म्हटलंय. शिवसेना भवनात मुंबईतील महिला पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी शिंदे सेनेवर जोरदार हल्लाबोल केलाय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा मुंबई महापालिकेत जीव अडकलाय. भाजपला मुंबई आणि मराठी माणसाची ताकद आपल्याला दाखवावीच लागेल. त्याचसोबत आपली लढाई मुंबईसाठी आहे आणि ही लढाई जिंकायची आहे. चिंधी चोर मिंधे भाजपसोबत गेले, मी ठरवलं असतं तर भाजपसोबत गेलो असतो. मिंधे स्वतःला मोदींचा घरगडी म्हणतो, घरगड्याची शेती बघा, थोडं काय झालं की गावाला जाऊन बसतो, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. आता बातमी आहे मुंबईच्या बीकेसीतून. बीकेसीमध्ये बेस्ट बसेसची पुरेशी सोय नसल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून दररोजच जवळपास 45,000 प्रवासी कामानिमित्त बीकेसीत येत असतात. मात्र बेस्ट बसेसची संख्या पुरेशी नसल्यामुळे त्यांचा प्रवास खडतर होतोय. दुसरीकडे बेस्टच्या चलो ॲपच्या माध्यमातून सुविधा जी मिळणार होती ती खूप महागडी आहे, त्यामुळे बीकेसीत बेस्ट बसेसची संख्या वाढण्याची आणि वाढवण्याची मागणी करण्यात येते.
बेस्ट बसचं भाडं जे आहे ते 35 ते 40 रुपये आणि चलो ॲप बसचं भाडं आहे 280 रुपये. नवी मुंबई ते कुलाबा हे बस बेस्टचं भाडं आहे 60 ते 65 रुपये आणि चलो ॲपचं आहे 350 रुपये. वाशी ते अंधेरी इतकं अंतर बेस्ट बसचं भाडं आहे 40 रुपये, तर चलो ॲपमधनं आहे 239 रुपये. ठाणे ते अंधेरी या मार्गावर बेस्ट बसचं भाडं आहे 40 रुपये आणि चलो ॲप बसचं भाडं आहे 239 रुपये. मुलुंड ते गोरेगाव या अंतरासाठी बेस्ट बस 35 रुपये आकारते, तर चलो ॲप बस ही 169 रुपये आकारते. चेंबूर ते वरळी या मार्गासाठी बेस्ट बसचं भाडं आहे 35 रुपये, तर चलो ॲप बससाठी आहे 179 रुपये.